नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. ही माझी मुलगी, बघूया आज ब्लॉग ही बनवणार आहे, काय बोलते ती.
नमस्कार, माझे नाव चैतन्य. मी आज माझ्या आतूच्या घरी जाणार आहे, तिला सरप्राईज करायला बदलापूरमध्ये. बघूया पुढे पुढे काय होतं. चला जाऊया. आता आम्ही निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही आलेलो आहे हायवे मध्ये, बघू शकता तुम्ही. आता आम्ही निघालेलो आहे पनवेलवरना. तर आता मी मध्ये मध्ये सांगेन मी कुठे कुठे पोचली आहे. चला आता भेटूया नेक्स्ट लोकेशनवरती. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे कलंबोलीला. बघू शकता तुम्ही, लय ट्रॉफिक आहे. तर गाईज, इथं
कलंबोली.
आता कळंबोली सर्कल आलेला आहे.
सर्कल. आता पुढे.
गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे तळोजाच्या हायवे वरती. पप्पा, आता आम्ही पोहोचलेलो आहे उसाटणेला, बघू शकतात. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे पलावा सिटीमध्ये, बघू शकतात तुम्ही, हे बघा.
आता तुम्ही बघू शकतात, आम्ही आता थोड्याच वेळाने आतूच्या घरी पोचणार आहोत. बघू शकतात किती छान छान लाईटिंग आहेत. तर आता मी तुम्हाला भेटते आत्तूच्या बिल्डिंगकडे. आम्ही पोचलेलो आहे आत्तूच्या सोसायटीमध्ये. तुम्ही बघू शकतात.
ते इथेच लावा, नंतर पाहिजे तर मग आतमध्ये नेता येईल जागा.
बघा, ही आहे आत्तूची सोसायटी. फायनली आम्ही आत्तूच्या इथे पोहोचलोय. चला बघूया.
आई शपथ, आलास? आई मामा.
हो.
सरप्राईज! अरे काय? अरे अचानक कसे काय आला?
कशी काय एकदम सरप्राईज, एकदम सरप्राईज. आम्ही अचानक असं आलो, तिथे गाडी लावली, यांना बघितलं मी.
आयला भारी आहे. फोन नाही
भारी भारी.
चैतू कशी बघितलं?
केला तुम्ही आम्हाला?
सरप्राईज ठेवलेलाच होता बघ आम्ही.
अरे फोन नाही केला आम्हाला तुम्ही?
काय नाही, असं अचानक सांगितलं ना चैतू. घे, आल्यासारखं घे.
बीजेपी.
आता मी फायनली माझ्या आत्तूकडे पोहोचलेली आहे. हे लोक एवढे खुश झालेले आहेत.
हा, पण मी आता फुल चैतू, फुल धमाल ना?
फुल टू धमाल.
चलो, बाय बाय.